मित्रांनो, अहंकाराचा कधीच विजय होत नाही आणि तेवढंच हे पण खरं आहे, असत्याचा अधर्माचा सुद्धा कधीच विजय होत नाही. हे आपल्या गीतेमध्ये म्हणा किंवा आपल्या संप्रदायामध्ये हे वारंवार बोललं गेलंय <clears throat> की अहंकार माणसाचा अहंकार त्या माणसाला स्वतःला डुबवतो. अशा अहंकार असणाऱ्या व्यक्तीला दुश्मनाची काहीही गरज नाही, कारण तो स्वतःच दुश्मन हा स्वतःचा असतो. मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र जगताप राजकुमार आणि तुम्ही बघत आहात आपलं our channel the Rashtrabhakt. बघा, आजचा मित्रांनो विषय खूप महत्त्वाचा आहे. ह्या 2 ते 4 दिवसाच्या पूर्वी अंबादास दानवेंच्या कार्यक्रमामध्ये त्यानंतर जे तिथं भाषण ठाकरेंनी केलं होतं ते भाषण, ते मगरुरी, ते ताना, ते का बघा हे काम आहेत ना, ताना चिमट्या घेणं किंवा उरं बडवणं किंवा टोमणे मारणं, आमच्या गावाकडे हे तर कोण करतं बघा, गावाकडे जनरली ह्या गोष्टी कोण करतं तुम्ही खाली सांगा कमेंट करून खाली, हे अशा गोष्टी कोण करतं. आणि बघा ठाकरे साहेबांनी तिथं काय काय बोलले होते, आपलं ज्ञान काय काय पाजलं होतं. एका वेळेस ते बोलायचे की हे जिंकले ते लाडक्या बहिणीमुळे जिंकले, आणि बघा आता हे निवडून आले तर हे लाडक्या बहिणीचे 5 लाख फॉर्म बाद केले. इकडे तेच म्हणतात हे निवडून आले त्या मशीनमुळे आले, ते मशीन हॅक केली होती. परत ते हे म्हणतात ते निवडून आले ते सायंकाळी जे मतदान वाढले त्यामुळे आले. म्हणजे हे निवडून आले हे आता पण तेच बघत आहेत, पण त्यांनी हे बघितलंय का आपण का हारलो, आपली एवढी मोठी हार झाली, आपल्याला लोकांनी जसं पोह्यामधून कढीपत्ता बाहेर करतात, जसं फक्त फोडणी परता स्वाद घेतात, तो स्वाद घेऊन लोकांनी तुम्हाला ह्या राजकारणातून बाहेर केलंय हे तुम्हाला कळत नाही. आपल्याला लोकांनी राजकारणातून बाहेर काय केलंय, नेमकं आपण कुठं कुठं काय काय केलंय पाठीमागं, आपण काय काय गोष्टी ह्या राजकारणामध्ये केल्यात त्यामुळं लोकांना आपल्याला बाहेर काढलं, ह्या गोष्टी यांना कळत नाहीत. म्हणून यांची गोची होते मित्रांनो, कारण विधानसभेला हे हरण्याचं सगळ्यात मोठं कारण जर असणार आहे ते कारण म्हणजे यांची मगरुरी आणि यांचा अहंकार, यांनीच यांना पूर्णपणे डुबवून टाकलं. आता फक्त बोंबलाला विषय कुठले पुढे आहेत, बोंबलाला विषय आहेत ते मशीन, सायंकाळचे मतं, ह्या गोष्टी. लोकसभेला केंद्रामध्ये सत्ता स्थापन करण्यासाठी PM साठी यांनी 2-3 साथीदार घेतले नवीन, नायडू असतील किंवा ते चिराग पासवान असेल, नितीश कुमार असतील, हे लोक. मग ह्या तर सगळ्या गोष्टी होत असतील तर त्यावेळेस मोदींनी तेव्हाच केलं असतं.
त्यावेळेस त्यांनी असे कांड केले असते लोकसभेलाच. जेव्हा लोकसभेला यांना चांगला जनादेश मिळाला, यांचे सीट चांगले आले, तर म्हणतात काय की आमच्या कष्टाला फळ आलं, आम्ही काम लोकांना कळून चुकलंय, लोक खरं प्रामाणिक आहेत आणि सगळ्या यंत्रणा त्यावेळेस प्रामाणिक होत्या, इलेक्शन कमिशन असेल, सगळ्या गोष्टी त्यावेळेस प्रामाणिक. आणि ज्यावेळेस आपली हार होते त्यावेळेस सगळ्या गोष्टी करप्ट, सगळ्या गोष्टी चुकीच्या. ही सगळ्यात बेशर्मीपणा असतो ना, ते ह्या असतो. आणि त्यातर बोलले की डोके फोडू आम्ही, तुम्ही आमचा पक्ष फोडायचा विचार केला तर आम्ही डोके फोडू. त्यानंतर एका बापाची आवड असतील तर, त्यानंतर मर्द असतील तर, तर ही मर्द मर्द मर्द, शिंदे साहेब मर्द आहेत हे शिंदेंनी दाखवून दिलंय. फडणवीस हे मर्द आहेत ही देवाभाऊनी दाखवून दिलंय. बाकी ज्या गोष्टी आहेत मर्दाच्या, दम असण्याच्या, ह्या सगळ्या गोष्टी ह्या लोकांनी सिद्ध करून दाखवल्या आहेत की आमच्यामध्ये दम पण आहे आणि आमची अवलाद ही मर्दाची आहे, ही यांनी दाखवून दिलंय. कारण फक्त गोष्टी बोलून कोणी मर्द होत नाही, गोष्टी बोलून कोणी बापाचा होत नाही, ते करून दाखवावं लागतं. ते लोकांनी ह्या गोष्टी बोलल्या पाहिजे. तर लोकांना वाटलं होतं की शिंदे मर्द आहे, देवाभाऊ मर्द आहे, म्हणून लोक यांच्या पाठीमागं अजून सुद्धा राहिलेत मित्रांनो. कारण या ठिकाणी फक्त गोष्टी बोलण्याच्या नसतात, हे मर्द अमुक तमुक काय गोष्टी असतील ती. आपला महाराष्ट्र हा संस्कारित आहे आणि हा संस्कारित महाराष्ट्रानं ह्या गोष्टी नाकारल्या, सिंपल गोष्ट आहे. लोकसभेनंतर तुम्ही आतापर्यंत कुठले कार्य केले का? तुम्ही जाऊन लोकांमध्ये बोललात का? तुम्ही लोकात जाऊन बोलतात तर बोलतात काय, तेच रडीचे गाणं की आमचा पक्ष गेला, बाप गेला, चिन्ह गेलं, ह्या सगळ्या गोष्टी. अहो ह्या गोष्टी पळवायच्या नसतात किंवा ह्या गोष्टी जायच्या नसतात, ह्या गोष्टी कमवाव्या लागतात. आणि ते शिंदेंनी कमवून दाखवलंय. त्यांच्यावरती ते मुख्यमंत्री होते, मुख्यमंत्री पदावर असताना त्यांच्या नातवावरती हेच काय टगे लोक बोलायचे, नातवावरती, यांच्यावरती, यांच्या फॅमिलीवरती, मुलावरती. तरीही हा व्यक्ती शांत. शिंदेने त्यावेळेस बोलून दाखवलं की आपल्याला टीकेला उत्तर टीकेने द्यायचं नाही, आपल्याला या सगळ्या गोष्टीला उत्तर आपल्या कामातून द्यायचं. आणि त्याने दाखवून दिलं शिंदे हाच खरा शिवसैनिक आहे. आणि त्या शिंदेनं भेटलेल्या संधीचं सोनं केलं. हीच सगळ्यात मोठी चपराक ही या लोकांना होती. शिंदेनं दाखवून दिलं कुठल्याही गोष्टी वारशातून मिळत नसतात, काही गोष्टी ह्या कमवाव्या लागतात. आणि त्या गोष्टी शिंदेंनी कमवलं ते म्हणजे लोकांचं प्रेम, पूर्ण महाराष्ट्राचं प्रेम त्या व्यक्तीनं कमवलं. आणि त्या व्यक्तीच्या पाठीमागं हा पूर्ण महाराष्ट्र खंबीरपणे उभा होता. कारण ही विधानसभा एकनाथ शिंदेंना समोर ठेवून घेतली गेली मित्रांनो.
आणि एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार ह्या त्रिसूत्री, ह्या त्रिमूर्तीला बघून लोकांनी वोट दिले. यांच्या कल्याणकारी योजना असतील आणि त्यांना हे माहित होतं जर सरकारमध्ये शिंदे असतील तर त्यांची जे निर्णय क्षमता आहे, जी काम करण्याची पद्धत आहे, हे अतिशय उत्कृष्ट आहे. आणि या लोकांनी ह्या 2.5 वर्षामध्ये कधीही सुडबुद्धी, कधीही दुर्बुद्धी, कधीही नाकारतेपणा ह्या तिघाचा कधीही आपल्यावरती प्रभाव पडू दिला नाही. जर या लोकांनी जर डोक्यावरती त्या गोष्टी आणल्या असत्या तिरस्काराच्या किंवा बदल्याच्या भावनेच्या, तर आतापर्यंत कित्येक लोक जेलमध्ये असले असते आणि ते जेल वाच भरून गेले असते. पण हे कधीच त्या लोकांनी ह्या गोष्टी समोर ठेवून राजकारण केलंय असं तर मला आठवत नाही. ज्या प्रकारे एका केंद्रीय मंत्र्याला तुम्ही जेवताना उचलता, कंगना राणावत असेल, त्यानंतर ते राणा दाम्पत्य असेल हनुमान चालिशावरून, तुम्ही ह्या मोठे मोठे तुम्ही कांड करताय असेल तरी तर अशा कुठल्याही गोष्टी ह्या लोकांनी केल्या नाहीत. लोकांनी केलंय काय, या लोकांनी आपल्याला जो संधी मिळाली आहे हिचं आपण सोनं करू. जर आपण हिचं आता सोनं करू तर आपल्याला पूर्ण आपला भविष्यकाळ हा चांगला असणार आहे, आपलाही आणि लोकांचाही. लोकांना सुद्धा काहीतरी आशा असेल की बाबा या शासनानं, या लोकांनी आपल्याला आपल्यासाठी खूप काही केलेलं आहे, योजना असतील, कुठले काही कार्य असतील केले आहेत, आपलं हे कर्तव्य बनतंय आपण त्यांच्या प्रती करू आणि त्यांचं हे कर्तव्य बनतंय ते आपल्या प्रती नक्कीच करतील. हीच भावना ह्या दोघांमध्ये समन्वयाचं रूप घेऊन राहिली म्हणून हे सगळं काही शक्य झालंय. आणि आपल्या उबाठाने परवाची गोष्ट बोलली होती की डोके फोडू, काय फोडू, तुम्ही आमचा पक्ष फोडाल तर याद राखा मर्दाची अवलाद एक बाप असतील तर. त्या गोष्टी, अहो ह्या गोष्टी शाळेमध्ये बारकी बारकी पोरं म्हणतात गोष्टी ह्या. मर्दाची अवलाद, तू काही मर्द गेलास का, तू काही बाई आहेस का, तू काही हे आहेस का, तू ते आहेस का, कुठल्या गोष्टी. पण ह्या गोष्टी आता हे बोलतात, ते लहानपणीच्या चॉकलेट खाऊन बोलायच्या गोष्टी तर आता होत असतील, त्यावरती शिंदेचं उत्तर काय असणार आहे? त्यावरती एकनाथ शिंदे स्पष्ट संयमी बोलले, कारण त्यांना काल त्यांच्या वाढदिवसानिमित्त नरेंद्र मोदी यांचा फोन आला होता. मग ते त्या ठिकाणी त्यांना बोलले, त्यानंतर त्यांना प्रश्न विचारला फोडण्याचा, त्यावेळेस ते म्हणतात आम्ही कुणाला कशाला फोडू, हा आम्ही कुणालाही फोडणार नाही, ते लोक आमच्या पाठीमागे आले तर आम्ही काय करणार. आणि भविष्यामध्ये यांना फोडण्याची काही गरज नाही, कारण काय तर फोडायला उरलंय काय, आणि जे येणार आहेत ते येतीलच. कारण बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, या राजकारणामध्ये कोणी कुणाशी किती प्रामाणिक आहे याला महत्व नसतं बरं का. या राजकारणामध्ये जे आपलं भविष्य आहे, आपलं भवितव्य आहे, ते कसं सिक्युअर होईल किंवा आपल्याला यामध्ये कसं टिकून राहता येईल राजकारणामध्ये, याकडं नेत्यांचा कल असतो. आणि जर शिवसेनेची अवस्था आता अशी होऊन बसली आहे, हे भविष्यामध्ये हे लोक परत निवडून येतील का याचा काही भरोसा आहे का? काही भरोसा नाही. मग जर पुढला भरोसा काही नसेल तर त्यावेळेस अशा लोकांना यामध्ये राहून रिस्क का घेतील ते? हा सिंपल गोष्ट आहे. सर्वांना आपल्याला लोकांनी निवडून दिलंय, आपल्याला त्या मतदारसंघात जाऊन काम करावं लागेल. आपण जर त्या मतदारसंघात जाऊन काम नाही केलं तर आपल्याला परत लोक निवडून देतील का? हा एक मोठा प्रश्न असतो. आणि केंद्रामध्ये भाजप आहे, राज्यामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी, शिवसेना आहे. मग यावेळेस आपल्याला जो न्याय मिळेल तो न्याय मिळेल का? आपण योजना काही निधी आणू शकतो का? हा एक त्यांना मोठा प्रश्न पडतो. आणि अशा वेळेस त्यांच्या पुढे पर्याय कुठला नसतो. मग याच्या वेळेस तुम्हाला मी फोडतो, तुम्ही माझ्याकडे या असं म्हणायची काही गरज नाही. कारण अशा लोकांना स्वतःचं पद वाचवण्यासाठी, स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी भविष्यामध्ये आणि स्वतःला या राजकारणामध्ये टिकून राहण्यासाठी हा एकमात्र पर्याय असतो मित्रांनो. आणि हाच पर्याय ते लोक निवडतील कालांतराने. आपण बघा याविषयी एक काल व्हिडिओ केलाय की उद्धव ठाकरे संपतील काहीतरी व्हिडिओ केलाय, जाऊन तुम्ही व्हिडिओ बघून घ्या. त्यात आपण स्पष्ट आणि पूर्ण असं सटीक तिथं विश्लेषण केलेलं आहे गोष्टीवरती. नेमकं घोडं पेंड खाते कुठे यांचं, नेमकं झालं काय <clears throat> याविषयी आपण काल बोललेलो आहे. जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या एक वेळेस. आणि सर्वांना विनंती आहे मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ शेअर करत चला. आपण असेच व्हिडिओ मांडतो आणि आपण असेच विषय घेऊन समोर येतो नक्की नेहमी. बघा आता महत्वाची गोष्ट समजून घ्या, कारण प्रत्येक गोष्टीला जसं विषाचं उतार हा विष असेल तसं मित्रांनो प्रेमाचा उतार हा प्रेम असणार आहे आणि द्वेषाचा उतार सुद्धा हा द्वेष नसणार आहे, त्याचा उतार सुद्धा असणार आहे, ते म्हणजे प्रेमच. संत ज्ञानेश्वरांनी सांगितलेलं आहे, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्तरमी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. ज्या खळांची संकटी सांडो, ज्या खळांची व्यंकटी सांडो, ज्या लोकांमध्ये काही वाकडेपणा आहे तो वाकडेपणा हा कमी करायचा असेल त्याच्यामध्ये चांगले गुण वाढवले पाहिजे. तेच गुण हे शिंदे साहेबांमध्ये आहेत. ते नेहमी आपल्या बोलण्यातून त्या गोष्टी कमी बोलतात, त्या मार्मिक असतात आणि त्या गोष्टी जाऊन लोकांच्या काळजाला भिडतात. म्हणून ते आज लोकप्रिय मुख्यमंत्री होते आणि त्यांची ओळख ही अशी आहे म्हणून त्यांना मोदी फोन करतात वाढदिवसाकरता. एक मोठं यातलं वैशिष्ट्य आहे.
आणि उद्धव ठाकरे यांचे जे हे बालिश वक्तव्य असेल, बालिश भाषणं असतील, या सर्व भाषणाला एका शब्दामध्ये शिंदे आतापर्यंत उत्तर देत आलेत. पाठीमागे त्यांना उत्तर दिलं होतं, हे किती टीका करू द्या, आपण टीकेला उत्तर आपल्या कामातनं द्यायचं, त्यांना देऊन दाखवलंय. आता ते बोलतात आम्ही कोणाला फोडत नाही, हे आपोआप आमच्या सोबत येतात. मग याचा अर्थ उद्धव ठाकरेंना अजूनही वेळ नाही गेली, आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा, एक लाईक मात्र नक्की करा आणि सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा का तुम्ही हा व्हिडिओ आपले येत राहतील. नमस्कार, वंदे मातरम, जय हिंद, जय शिवराय, जय भीम.